आज आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस आहे. या निमित्तानं आज नवी दिल्ली इथं विज्ञान भवनात विशेष कार्यक्रम होणार आहेत. उपराष्ट्रपती जगदीप धनखड या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. बहुभाषिकतेद्वारे साक्षरतेचा प्रचार ही यावर्षाच्या साक्षरता दिवसाची संकल्पना आहे. दरवर्षी ८ सप्टेंबरला जगभरात आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस साजरा केला जातो. १९६७ साली पहिल्यांदाच हा दिवस साजरा करण्यात आला होता. काल या दिवसाच्या पूर्वतयारीचा भाग म्हणून विज्ञान भवनात एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. शालेय शिक्षण आणि साक्षरता विभागाचे सचिव संजय कुमार यांनी या कार्यक्रमात मार्गदर्शन केलं. शहरी आणि ग्रामीण लोकसंख्येतील तसेच पुरुष आणि महिलांमधील साक्षरतेतील अंतर कमी करण्यासाठी आपण उल्हास या चौकटीखाली कार्य करणं आवश्यक आहे. साक्षरता हे परिवर्तनाचं शक्तिशाली साधन बनायला हवं आणि आपल्या प्रयत्नांना आधार देणाऱ्या रणनीती आणि चौकटींचा आपण काळजीपूर्वक विचार केला पाहिजे, असं त्यांनी यावेळी सांगितलं.